ShriSwamiSamarth. नमस्कार मंडळी, मी मंगल. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी अगदी दोन दिवसावरती आलेली आहे आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा ऐकणार आहोत. हिंदू धर्मानुसार भगवान श्रीकृष्णांना विष्णूंचा आठवा अवतार मानले जाते. कृष्ण जन्माष्टमी राजा कंसाच्या राज्यकार्य काळाशी संबंधित आहे. फार पूर्वी कंस हा मथुरेचा राजा होता. तो बहीण देवकीचा चुलत भाऊ होता. त्याने आपल्या बहिणीवर मनापासून प्रेम केले आणि तिलाही कधी दुःखी होऊ दिले नाही. कंस राजाने आपल्या बहिणीचे म्हणजेच देवकीचे लग्न वासुदेवाशी लावून दिले आणि एकदा तो बहिणीच्या सासरी जात असताना अचानक तेव्हा त्याला आकाशात लपलेल्या आवाजातून इशारा मिळाला की कंसा कंसा जिच्यावर तू खूप प्रेम करतोस ती बहीण एके दिवशी तुझ्या मृत्यूचे कारण हो कारण बनेल. देवकी आणि वासुदेवाचे आठवे पुत्र तुला मारतील. कंसराजाला इशारा मिळताच त्याने आपल्या सैनिकांना त्यांची बहीण देवकी आणि तिचा पती वासुदेव यांना तुरुंगात ठेवण्याचा आदेश दिला. त्यानंतर कंस राजा मथुरेतील सर्व लोकांशी क्रूरपणे वागू लागला. कंस राजाने घोषित केले की माझ्या मारेकऱ्याला बाहेर काढण्यासाठी मी माझ्या बहिणीच्या सर्व मुलांना ठार करीन. त्याच्या बहिणीने तिच्या पहिल्या मुलाला जन्म दिला, नंतर दुसऱ्या, तिसऱ्या आणि नंतर सातवा मुलगा होईपर्यंत कंसाने सर्व मुलांना ठार मारले. त्यानंतर देवकी माता देवकी तिच्या आठव्या अपत्याच्या म्हणजेच भगवान श्रीकृष्णाच्या वेळेस गरोदर राहिली. भगवान श्रीकृष्णाने द्वापारयुगात श्रावण महिन्यातील अष्टमी म्हणजेच आठव्या दिवशी मध्यरात्री जन्म घेतला. जेव्हा भगवान श्रीकृष्णाचा पृथ्वीवर जन्म झाला तेव्हा हा एक चमत्कार घडला. तुरुंगाचे दरवाजे आपोआप उघडले, रक्षक झोपी गेले आणि एका लपलेल्या आवाजाने वासुदेवांना कृष्णाला वाचवण्याचा मार्ग सांगितला. वासुदेवाने कृष्णाला एका छोट्या टोपलीत आणि मध्यरात्री अंधारात एका मोठ्या नदीतून गोकुळातील त्यांच्या मित्र नंदाकडे नेले. एक पावसाळी रात्र वासुदेवाने नदी पार केली, जिथे शेषनागाने त्याला मदत केली. वासुदेव त्या आपल्या मुलाची त्याच्या मित्राच्या मुलीशी म्हणजे यशोदा आणि नंदबाबा यांच्या मुलीची देवाणघेवाण केली आणि कंसाला कंसाच्या तुरुंगात वासुदेव परतले. सर्व दरवाजे बंद करून कंसाला निरोप देण्यात आला की देवकीने मुलीला जन्म दिला आहे. कंस आला आणि त्या मुलीला शिव्या देऊन ठार मारण्याचा प्रयत्न करू लागला. त्याचवेळी ती मुलगी कंसाच्या हातातून अदृश्य झाली आणि आकाशात मुलीच्या रूपात तिच्या वास्तविक रूपात प्रकट झाली. तिने सावध केले की केले आणि म्हटले, अरे मूर्ख कंसा, तुझा मारेकरी खूप दूर आणि सुरक्षित आहे आणि तुझी वेळ संपल्यावर तो तो तुला मारेल. यशोदा आणि नंदबाबांच्या सुरक्षित हातात बालकृष्ण हळूहळू गोकुळामध्ये वाढू लागले. पुढे भगवान श्रीकृष्णाने कंसाच्या सर्व क्रूरतेचा अंत केला आणि कंसाच्या कैदेतून आपल्या आईवडिलांची सुटका केली. गोकुळवासी कृष्णांच्या निरनिराळ्या खोडकर करमणुकीने खूप आनंदित झाले. गोकुळात राहणारे लोक हा सण गोकुश गोकुळाष्टमी म्हणून साजरा करू लागले.